नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही सगळ्यांच्या ज्या कमेंट्स होत्या, तुमचे कोणीतरी नातेवाईक राहतं निमगुडला, सारंगखेड्याला वगैरे, त्या सगळ्या कमेंट्स मी वाचल्या. आणि आज आहे ना, माझं जे सासर आहे समृद्धीने नटलेलं, म्हणजे सगळीकडे हिरवळ आहे, त्याला नदी लाभलेली आहे जवळच, त्याला रेल्वे स्टेशन, रेल्वेचं हे लाभलेलं आहे, म्हणजे असं सगळं प परिपूर्ण असलेलं सासरचं जे माझं गाव आहे. आता हा जो पूल आहे ना, माझ्या सासरच्या गावाच्या अगदी दोन किलोमीटरवरच आहे. तर अशा माझ्या सासरच्या गावातल्या घराचा जो टूर आहे तो आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की पहा.
बेडरूम आहे. मागची मागची
चला मग दोघी जण दाखवा.
जा मग, जा तुम्ही दोघे जण.
मागची स्टोर
आत्याला आत्याला पण घेऊन जा.
चला ना आत्या, तुम्ही पण तुमच्या व्हिडिओमध्ये
हे वृंदावन आहे. हे कमानी गेट आहे आमचं पहिलं. हे चॅनल गेट आहे. हे चॅनल गेट आहे.
दिसतंय का सगळं?
हे पण
माझं जे सासरचं घर आहे ना निमगुळचं, त्याचा टूर करवते मी तुम्हाला.
हा
आणि माझ्या सासूबाई सांगतील की घरामध्ये कुठं काय आहे बुवा असं म्हणून. ठीक आहे, चला मग.
हे वृंदावन आहे. जुन्या काळातलं बांधकाम आहे आमचं.
कोणत्या सालचं आहे मम्मी?
एकोणावीसशे नव्वद.
इकडे वरती गच्चीवर जाण्याचा जिना आहे आणि हा एंट्री करण्याचा दरवाजा आहे असा.
मम्मी, एकोणावीसशे नव्वद म्हणजे नाईन्टीन नाईन्टी
ते दोन नंबरचा बटन लावतो.
नाईन्टीन नाईन्टीन हां.
का?
ह्या माझ्या आते सासू आणि हा हॉल आहे. हां, सांगा मम्मी.
कलरिंग नाही आहे फक्त.
हां.
एकोणावीसशे नव्वदचंच बांधकाम आहे. पण हे बाहेरचं बाथरूम आहे.
हम्म.
हे अरगड सामानसाठी आहे.
इकडं हे स्टोरूम आहे. सागाचे लाकडं आहे का?
अरगड, हो, सागाचे लाकडं आहेत.
अच्छा,
इकडं या चारी रूम फिरून आलं या
हे पण आहे सागाचे लाकडं.
टिकूड टिकूड म्हणतात ती.
की हॉल मधलं सगळं दिसतं, पण चारी रूम मधलं काही दिसत नाही.
हा हा सगळा समोरचा हॉल आहे. इकडे आजी झोपल्या आहेत. थांबा थांबा मम्मी. इथून असा दिसतो हॉल.
आता इकडं चार रूम आहेत.
हे पहा, असा हॉल आहे समोरचा असा.
इकडं या चार रूम आहेत.
परत बोला आता.
हा षष्टकोनी दरवाजा आहे.
हा, चला.
हे आमचं सर्विसच्या ठिकाणचे क्वाट. हे जास्तच सामान बाकीचं काढून टाकलं.
हा, इकडे पप्पा झोपलेत.
पंच्याऐंशी म्हणजे एटी फाय.
हे किचन आहे इकडं.
हे किचन, ड्रेसिंग, इकडचं बाथरूम, हे बाथरूम
इकडं पाण्याचे भांडे भरलेले आहेत सगळे असे.
इकडं पण.
आणि इकडून आहे ना हॉलमधून दिसतंय ना.
हा, हे चारही रूम मधलं काहीच दिसत नाही हॉल मधल्या लोकांना, पण इकडचं आपल्याला दिसत.
हा हा, पण आपल्याला इकडचं दिसतं. हम्म. इकडं हौद आहे पाण्याचा आणि इकडं पाण्याचा माठ, इकडं हे बाथरूम.
स्वतः स्वतः माझ्या सासऱ्यांचा प्लॅन आहे म्हणा, स्वतः केलेला आहे.
हा माझ्या हो ना, माझ्या सासऱ्यांचा प्लॅन आहे हा सगळा. वरती पा पडदी आहे आणि पडदीवर पण असे हे डबे वगैरे काही. ही एक रूम, ही दुसरी रूम. इकडून आलो आपण आता आणि हा किचन आहे इकडं समोर. आणि आता इकडं गेल्यावर ही एक रूम. हां हां.
हे दोन रूम, तो मोठा हॉल आणि इकडं मागे दोन रूम.
हम्म.
हे सगळं सामान माझं सर्व्हिसच्या ठिकाणचं आहे.
हम्म.
बारा कोठ्या आहेत.
हां
हे काय सगळ्या एकूण पडदे आहेत किती क हे पा इकडेही पाय भरपूर सामान आहे.
हां. हम्म, भरपूर सामान आहे इकडं. आणि ही रूम पूर्ण स्टोर रूम सारखी बनवून गेलेली.
हे गादी गादी स्टँड आहे, गादी स्टँड,
हे पहा इकडे हे सगळे अंथरूण आहेत. हे पाय जुने धान्याचे कोठार वगैरे असं सगळं आहे पा, कोठ्या.
जुने डबे.
आणि हे पा छोटंसं, हे छोटंसं लाकडी कपाट खूप जास्त आवडतं मला.
आणि हा मगन चुले म्हणा, हा मगन चुले म्हणा.
हो आली आली. हे पहा हे जुन्या काळामधलं काही पण वस्तू ठेवण्यासाठीचं हे लाकडी कपाट छोटंसं. हे भांड्यांचं शिक.
ही भुशाची शेगडी आहे. पहिल्या काळापासून ती सुधारितच होतं सगळं.
हा कोणता चूल म्हणलंय? पाईप मगन चूल.
मगन चूल नंदुरबारवरून आणलाय.
हा पाईप पाईप आहे त्याला वरती असा पा.
पाईपचा धूर धूर वर जातो, धूर वर जातो.
हा हा.
आणि एकोणावीसशे नव्वद साली चौदाशेचा आहे बरं का.
हम्म. हे पा हो ना, हे ना पोळ्यांची टोपली ठेवायसाठी असं राहायचं पूर्वी.
हा एकोणावीसशे. हे पाय इथं दाखव. हा या मगन चुल्ला असे लहान मोठे असे, हे असे, हे हे असे.
हा म्हणजे छोटं पातेली ठेवायची राहिली तर वगैरे ना.
हा छोट्या पातेल्या ठेवायच्या राहिल्या का हे
रेडीमेड भेटला होता का तो, का असं बांधून घेतलाय?
नाही, रेडीमेड हे हा.
हा
आणि रेडीमेड आणून लोखंडी आहे, आणि लोखंडी रेडीमेड आणून नंदुरबारहून चौदाशेचा, मग त्याला आम्ही सिमेंटमध्ये गाडून घेतलाय.
हा. हम्म. किती वर्ष झाले या चुलला?
एकोणावीसशे नव्वद मध्ये जसं घर बांधलं तसं तसाच तसा आहे.
तेव्हाचा तसंच तसं आहे का?
मोठं पेंट करून टाकले.
त्याला फुकणी वगैरे हे कोशाची शेगडी, जुन्या आठवणी.
ही कोळशाची शेगडी आहे.
इथे कोळसा टाकला की ते चाल आपल्याला करता येतं.
हम्म.
आणि पंखा लागतो ना या शेगडीला?
हम्म, पंखा लागतो, टेबल फॅन लागतो.
हम्म. इकडं हे भांड्यांचं रॅक आहे पा.
खूप आहेत बाकीचे जमा करून ठेवलेले आहेत घरी घरी कोठ्यांमध्ये.
बाकीचे भांडे एवढा वापर होत नाही ना इथं, त्याच्यामुळे मग कोठ्यांमध्ये पॅक ठेवून दिलेलं आहे.
माझा खूप सामान आहे
इकडं हे कपाट आहे पा, गोदरेज कपाट.
येड्यावानी.
हे देवघर आहे इकडं.
नको दादा
आणि हा एक रॅक आहे आणखीन.
इकडं पण देवघर आहे.
असं आहे पा. पूर्ण किचन मी तुम्हाला दाखवते आता इन शॉर्ट. हे पा, ह्या दरवाजामधून आपण आलो. इकडं हे गॅस वटावालं किचन आहे आणि इकडं हे
कुकर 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 घरी असतील पाच, भरपूर सामान आहे.
हे पा आता हे पा आता इथं उभी आम्ही मध्यभागी.
काय काय सांगता नाही.
इथून आहे ना इकडं किचन आहे, दुसरं चूलघर, इकडं हे दुसरं एक एक बेडरूम आहे इकडं.
हे आवरून एकत्र आणि तयारी करून घेऊ.
हा इकडं हा गॅस रूमचा गॅसचा किचन आहे, गॅस ठेवलेलाचा किचन.
हां, पत्रे द्यायचं मला.
हम्म.
आणि इकडून हा दुसरा किचन.
अगं बाई, सिव्हिल इंजिनियर शेजारीच होता घरोब्याचा.
हां
मग सिव्हिल इंजिनियरला यांनी विचारलं, मला घर बांधायचंय, किती चष्मे हो आपला?
हां
हां, तर ते माहिती नाही, तसं नाही ते बेचाळीस बाय बावीस आहे.
चोवीस चौकटी आहे, चोवीस चष्मे, बेचाळीस बाय बावीसच.
हां.
तर मग त्या सिव्हिल इंजिनियरनं सांगितला प्लॅन, पण मग बाबांना पटला नाही तो.
हम्म हम्म.
मग स्वतः प्लॅन केला बाबांनी उजव्या हातानं.
हां, हो ना.
हम्म. मग स्वतः प्लॅन घर आहे.
हे पहिले सर्व हे इकडचं इकडे होतं.
हा
हो का?
मग त्यात दाखवला होता तो.
दाखवल्या होता ना.
हा ना, हा ना.
मग बाबांचं लक्षात आलं, हुशार तर आहेतच की हो आहे, उलट होत आहे
फक्त हा मागे आम्ही हात काढून घेतला आणि हा जिना नासून टाकला होता त्यांना.
म्हणे, मला उजव्या हाताला पाहिजे सगळं, तू डाव्या हात हातानं दिलंय म्हणे.
का कारागिरने नासावं लागेल.
हम्म
मग त्याला साल्याचं नातं लावायचं सिव्हिल इंजिनियरला. आणि तिकडूनच कारागीर आणले होते आम्ही अकोल्याकडचे.
हम्म. हा का?
हम्म. आणि इथं पंधरा रुपये रोजची बाई होती पोळ्या करायला. ती त्या काळी बरं का, एकोणावीसशे नव्वद पासून बांधकाम चालू केलं होतं.
हो ना.
त्र्याण्णव चौऱ्याण्णव
हम्म. त्या काळी त्या काळी हं त्या काळी
तीस पस्तीस वर्ष झाले म्हणजे घराला.
पस्तीस नाही.
पण एक पण क्रॅक नाही.
हा ना.
आणि सागाचं आहे सगळे, हे सगळे सागाचे आहेत.
दरवाजे वगैरे. हम्म हम्म.
हे नर्मदा कोटिंग आहे बरं काय.
नर्मदा कोटिंग आहे,
हा ना.
भारी भारी कोटिंग आहे, वर पडणार नाही.
हम्म. आणि हे इकडं किचन आहे पा, चूलघर स्पेशल. आणि स्व चुल्यावर ना स्वयंपाक करण्यासाठी ही अशी भांची पण आहे इथं केलेली. तर असं आहे पा सासरचं घर.
तर मंडळी, असं होतं माझं सासरच्या घराचा टूर. आणि तुम्ही म्हणत असाल की खूप पसारा आहे किंवा काय, अशा काही ताई कमेंट्स करतील सुद्धा. ज्या ताई नवीन असतील किंवा पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघतील त्यांना असं वाटेल की किती पसारा आहे आणि काय टूर करवते असं म्हणून. पण मग कसं आहे ना, इथं सासरी इथं जे आहेत ना तिथं आम्ही जास्त काही कोणी राहत नाही. फक्त त्या माझ्या आजी आदल सासू ज्या आहेत ना त्याच राहतात एकट्या. आणि त्यांच्यापुरतंच मग काय तुम्हाला दिसत असेल दोन तीन ताटल्या, दोन तीन पातेल्या असं भांडे वर आहेत, बाकी सगळे पॅक आहेत तिकडे कोठ्यांमध्ये वगैरे असं म्हणून. तर मला फक्त तुमच्यासोबत घर म्हणजे दाखवायचं होतं, घर शेअर करायचं होतं. तुम्ही बऱ्याचदा विचारतात ना तुझं निमगुळ म्हणजे सासरचं कुठलं आहे घर किंवा गाव असं म्हणून, तर त्याच्यासाठी मी शेअर केलं. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.